जय भीम. मी लखन चव्हाण, राष्ट्रवादी युवा कार्यकर्ता, शरद पवार चंद्र पक्ष. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. परभणी शहरामध्ये जी अत्यंत निंदनीय घटना घडली, ज्या व्यक्तीनं संविधानाची विटंबना केली व प्रतिकात्मक संविधानाची मूर्ती तोडण्याचा जो प्रयत्न केला, किंबहुना त्यानं जो तोडला, त्यानंतर जी परिस्थिती परभणीमध्ये आणि संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, यावर एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे काल माननीय आमदार रोहित भाऊ पवार हे परभणी येथे आले असता त्यांनी परभणीच्या जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करताना ही गोष्ट आमच्या सर्व लोकांना व आंबेडकर चळवळीच्या लोकांना कळाली, जी आत्तापर्यंत माहिती नव्हती. ती अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे की जी स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी रोहित दादा यांना सांगितलेली आहे की ती जी घटना घडली त्याच्यानंतर परभणीमध्ये जो शांततेमध्ये परभणी बंदचं आव्हान होतं आणि त्या बंदमध्ये काही समाजकंटकांनी घुसून म्हणा जो काही कृत्य केलं, त्यामुळे त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा फार मोठा प्रयत्न केला गेला व आंदोलनाला गालबोट लागले. आणि त्यानंतर परभणी शहरामध्ये किंवा त्याच दिवशी जो काही लाठी हल्ला झाला, लाठी चार्ज झाला पोलिसांकडून आणि त्याच्यानंतर जे कॉम्बिंग ऑपरेशन चाललं परभणीमध्ये, परभणी शहरामध्ये, इथं आमच्याही मोहल्ल्या गल्लीमध्ये रात्रीच्या 12-12, 1-1 वाजता पोलीसवाले घुसत होते आणि कोम्बिंगच्या नावाखाली अमानुषपणे युवकांना मारत होते, महिलांना मारत होते. ही जी घटना आहे, तर ही घटना, या घटनेवर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली रोहित दादांना की हे कोम्बिंग ऑपरेशनचा आदेश कोणी दिला मलाच माहिती नाही. जर जिल्हाधिकारी असं स्टेटमेंट देत असतील की कोम्बिंगचा आदेश मी दिला नाही किंवा लाठीचार्जचा आदेश कुणी दिला हे मला माहिती नाही, याचाच अर्थ असा आहे की या कोम्बिंगच्या पाठीमागे आणि लाठीचार्जच्या पाठीमागे कोण आहे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचा प्रश्न आहे की जे आज गृहमंत्री देखील आहेत.
जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा केवळ जिल्हाधिकारी नसतो, तर तो डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असतो, ज्यांना न्यायाधीशाचा दर्जा प्राप्त झालेला असतो कायद्यानुसार. कारण की अनेक प्रकरणं, अनेक खटले तेही चालवत असतात, त्यांना विशेष अधिकार असतो, कारण की ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत, ते DM आहेत, म्हणून त्यांना हा विशेष अधिकार घटनेने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे. आणि एकीकडे हा कायदा असा सांगतो की ज्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते त्या ठिकाणच्या पोलिसांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाशिवाय, म्हणजेच खुद्द SP सुद्धा जर एखादी हवेत फायरिंग करायची असेल, हवेत गोळीबार करायचा असेल, तर SPना देखील कलेक्टर यांची म्हणजेच जिल्हाधिकारी यांची परमिशन घ्यावा लागते. एक जो SP, जो पोलीस अधीक्षक असतो ज्या जिल्ह्याचा, त्यांची ही परिस्थिती असते की त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशन शिवाय हवेमध्ये सुद्धा गोळीबार करता येत नसतो, त्याची परमिशन त्यांना जिल्हाधिकारी साहेबांकडून घ्यावी लागत असते. मग एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे ज्यामध्ये अनेक युवकांना बेदम मारण्यात आलेला आहे, अनेक महिलांना घरामध्ये घुसून बाहेर काढून त्यांना मारण्यात आलेलं आहे. एका महिलेचं आमच्या इकडलं हे प्रकरण आहे, त्या महिलांना त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्या महिलांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, रोहित पवार साहेब आणि तमाम आंबेडकरी नेते आणि या संविधानाला मानणारे नेते त्या ठिकाणी गेले. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की त्या महिलांना अमानुषपणे मारलं. मग हे अमानुषपणे जो आमच्या आंबेडकरवादी समाजावर जो काही अन्याय झालाय याचा कर्ता करविता कोण आहे? जर जिल्हाधिकारी साहेब असं म्हणत असतील की मला माहीतच नाही, कॉम्बिंग ऑपरेशनचा आदेश मी दिला नाही, मी लाठीचार्जचा आदेश दिला नाही, मग हा आदेश नेमका आला कुठून आणि हे सगळं प्रकरण कुणी केलं? याचा पाठीमागचा हेतू हा दिसतो की या देशामध्ये संविधानाला मानणाऱ्या लोकांना, आंबेडकरवादी लोकांना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं षडयंत्र सुरू आहे. या प्रकरणामुळे या महाराष्ट्राचा जो ढाण्या वाघ होता, आंबेडकरी चळवळीची बुलंद तोफ विजय वाकोडे दादांना आम्ही जवळून पाहितलेला आहे. अन्यायाच्या विरोधामध्ये आदरणीय वाकोडे बाबा हे अर्ध्या राती जाऊन समाजाला न्याय देण्याचं काम करत होते. या प्रकरणामुळेच त्यांचा जीव गेलेला आहे, कारण की त्यांना जो ट्रेस आला, त्यांच्यावर जो दबाव आला, अरे तुम्हाला त्या पोलीस प्रशासनाला ही गोष्ट कळायला पाहिजे. वाकोडे बाबा हे रात्रंदिवस पोलिसांसोबत शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये बसत आहेत आणि तुम्ही FIR मध्ये एक नंबरला त्यांचं नाव घेतात. तुमच्याकडे पुरावा आहे का की वाकोडे बाबांच्या हातामध्ये दगड आहे? तुमच्याकडे पुरावा आहे का की वाकोडे बाबांनी कुठलं दुकान फोडलेलं आहे, कुठली पाटी फोडलेली आहे? तुमच्याकडे पुरावे नसताना तुम्ही आमच्या आंबेडकरवादी समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र केलेलं आहे. आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी जे काल स्टेटमेंट दिलं रोहित दादांसमोर की कॉम्बिंग ऑपरेशन आणि लाठीचार्जचं मला माहिती नाही, याचा अर्थ हाच आहे की परभणी, महाराष्ट्र आणि देशामध्ये या लोकांचं जे समाजामध्ये तेढ निर्माण करणारे लोक आहेत, मी सरळ RSS, Bajrang Dal, विश्व हिंदू परिषदेच्या लोकांवर आरोप करतो की ह्या लोकांनी हे सगळं केलेलं आहे आणि याला खत पाणी घालण्याचं काम हे बीजेपी सरकार करत आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये बीजेपीचा मुख्यमंत्री झाल्यापासून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून.